सुस्वागतम. नितीन चौधरी puzzles या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मराठी शब्दकोडे 12, उभे शब्दकोडे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उभे शब्दकोडे 1 आहे, समारंभाची सांगता असेही म्हणतात आणि स या अक्षरापासून सुरुवात होते. तर नक्की कमेंटमध्ये 4 अक्षरी शब्दकोडे सांगा, शब्दकोडे सोडवा. मराठी शब्दकोडे 2 नंबर उभे, कावळा याला दुसरा शब्द काय आहे? 2 अक्षरी शब्द क पासून का पासून सुरुवात होते. कमेंटमध्ये नक्की सांगा शब्द. 3 नंबर मराठी क पासून सुरुवात होते, तर त्यासाठी लाकूड कापण्याचे एक साधन आहे, लाकूड कापण्याचे एक हत्यार असेही म्हणतात. क पासून सुरुवात होते. 4 अक्षरी शब्दकोडे. 4 नंबर 2 अक्षरी शब्दकोडे ज या अक्षरापासून सुरुवात होते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. विश्व असेही म्हणतात आणि दुनिया सुद्धा म्हणतात, तर याचं कमेंटमध्ये शब्द सांगा हा. तर 5 नंबर उभे 5 नंबर शब्दकोडे ह अक्षरापासून सुरुवात होते, 4 अक्षरी शब्दकोडे आहे आणि त्याला <clears throat> सत्य घटना असे म्हणतात किंवा घडून गेलेली गोष्ट असेही म्हणतात. तर कमेंटमध्ये शब्द सांगा. 4 अक्षरी ह पासून सुरुवात होणारा शब्द, सत्य घटना किंवा घडलेली गोष्ट. 6 नंबर उभे 3 अक्षरी शब्द कोडे सोडवा. बातमी असेही म्हणतात किंवा वार्ता सुद्धा म्हणतात. वार्ता, बातमी याला दुसरा शब्द सांगा कमेंटमध्ये. तर ख या अक्षरापासून सुरुवात होणारा शब्द आहे, तो ओळखायचा आहे आणि कमेंटमध्ये लिहायचा आहे. प्रयत्न असेही म्हणतात. 7 नंबर प्रयत्न, श्रम असेही म्हणतात किंवा मेहनत असेही म्हणतात. 4 अक्षरी शब्द आहे, 1 2 3 4. तर ख या अक्षराने सुरुवात होते.
मराठी शब्द संपत्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असा व्हिडिओ. त्रास किंवा किरकिर असेही म्हणतात. त्रास, किरकिर किंवा वैताग असे म्हणतात. 8 नंबर. तर क या अक्षरापासून सुरुवात होते. तर कमेंटमध्ये क या अक्षराने सुरुवात होणारा शब्द सांगा. 9 नंबर आहे आपल्यासाठी होमवर्क म्हणून एक कमेंटमध्ये याचं उत्तर नक्की सांगा. स्वतःचे किंवा वैयक्तिक असेही म्हणतात. याला दुसरा शब्द 3 अक्षरी सांगायचा आहे. खा अक्षराने सुरुवात होते. स्वतःचे किंवा वैयक्तिक, खा या अक्षरापासून. तर चला आपण याची उत्तरे पाहूया. <clears throat> समारंभाची सांगता 4 अक्षरी शब्दकोडी आहे. समारंभाची सांगता समापन असे म्हणतात. एखाद्या समारंभाची सांगता म्हणजे समापन. कावळा याला समानार्थी शब्द काक आहे. काक असेही म्हणतो आपण कावळ्याला. लाकूड कापण्याचे हत्यार आहे. आपण सुतारांकडे असतात बघा करवत, करवत असे असा शब्द आहे. विश्व, दुनिया, विश्व किंवा दुनिया आपण जग असे म्हणतो. 5 सत्य घटना किंवा घडलेली गोष्ट, त्याला आपण हकीकत असे म्हणतो. हकीकत. बातमी किंवा वार्ता, बातमी किंवा वार्ता आपण खबर सुद्धा म्हणतो. एखादी खबर ऐकली. प्रयत्न, श्रम, मेहनत, याला 4 अक्षरी शब्द आहे. प्रयत्न, श्रम, मेहनत, कष्ट पण म्हणतो, परंतु 4 अक्षरी शब्द आहे. तर ख पासून सुरुवात होते बघा. प्रयत्न, श्रम, खटपट, खटपट सुद्धा आपण सहज बोलतो. त्रास, किरकिर किंवा वैताग अशा स्वरूपाचा शब्द आहे. त्रास, किरकिर म्हणजेच कटकट, कटकट वाटणे, त्रास वाटणे, किरकिर वाटणे, वैताग वाटणे, कटकट. आणि स्वतःचे वैयक्तिक हे कमेंटमध्ये याचं आपण सांगायचं आहे उत्तर. खा या अक्षराने सुरुवात होणार आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.